अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष. येत्या अर्थसंकल्पात पाच एकराच्या आतील सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावं, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा अशा आशयाचे निवेदन कागल तहसीलदार यांना देण्यात आलं. हे निवेदन कागल तालुका शिवसेना उभाठा गटाच्या वतीनं देण्यात आलं आहे. सरकारने लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन जाहीरनाम्यात दिलं होतं. येत्या अर्थसंकल्पात त्याची अंमलबजावणी करावी, तसेच पाच एकराच्या आतील शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा यासह अन्य इतर मागण्याकरिता शिवसेना उभाठा गटाच्या वतीनं कागलचे तहसीलदार अमरदीप वाकडे यांना हे निवेदन देण्यात आलं आहे. प्रारंभी कागल तहसील कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने करण्यात आली. यावेळी बोलताना कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष संभाजी भोकरे म्हणाले, शेतीच्या मशागतीचे दर भरमसाठ वाढले आहेत. गावागावातील सेवा सोसायटी, बँक, खाजगी सावकारकडून शेतीच्या कष्टासाठी कर्ज घ्यावं लागतं. त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी होत आहे. पर्यायाने शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या घटना सातत्याने वाढत आहेत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी येत्या अर्थसंकल्पात याची तरतूद करावी, लोकसभा विधानसभा निवडणुकीत जाहीरनाम्यात दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करावी, शेतीच्या रस्त्यांचा प्रश्न मार्गी लावावा यासह अन्य मागण्यांचे निवेदन देण्यात आलं. यावेळी कागल तालुका प्रमुख जयसिंग टिकले, मारुती पुरीबुवा, कागल नगराध्यक्ष अजित मोडेकर, म्हाळू करीकट्टी, अशोक पाटील, नितीन डावरी, बाळासाहेब चव्हाण आदीसह शिवसेना उभाठा गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्कलने देखील सांगितले की हे रस्ता त्यांना सांगायला पाहिजे. तुम्ही जरी तुमच्याकडनं जरी आता निकाल लागला असला तरी शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? हर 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 हर. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांचा. अरे पाणंद रस्त्यावरला अतिक्रमण, पाणंद रस्त्यावरला अतिक्रमण, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय. अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांच्या पाणंद रस्त्यावरील अतिक्रमण, शेतकऱ्यांच्या पाणंद रस्त्यावरील अतिक्रमण. हर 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 जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा. आवाज कुणाचा? आवाज.
कर्जमाफी झालीच पाहिजे. वानंद रस्त्यावरील अतिक्रमण निघालंच पाहिजे. वानंद रस्त्यावरील अतिक्रमण निघालंच पाहिजे. हर हर महादेव, हर हर महादेव. आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. आवाज. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. वानंद रस्त्यावरील अतिक्रमण निघालंच पाहिजे. वानंद रस्त्यावरील अतिक्रमण निघालंच पाहिजे. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. हर हर महादेव, हर हर महादेव. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
सर्कलने देखील सांगितले की हे रस्ता त्यांना सांगायला पाहिजे, तुम्ही जरी तुमच्याकडनं जरी आता निकाल लागला असला की कोण हजर राहिलेलं नाही तरी तुम्हाला हे रस्ता द्यावाच लागेल.
निकाल तुम्हाला दाखवा, तो विषय काही मला माहित नव्हता आतापर्यंत, कधी कोणी मांडलं नाही.
हा, तो नि- त्याचा निकालपत्र हा हा
मला आपण एवढा वेळ भेटतो तर तो.
हा आणि ते अ, कर्जमाफी हा.
धन्यवाद. मी Shubhangi Patil, D B C live news करिता. पाहत रहा D B C live news.